जाईन.
माहुराला जाईन.
नारळ घेईन.
खण नारळ घेईन.
आईची ओटी भरीन ग लवकर परत येईन.
आईची ओटी भरीन ग लवकर परत येईन.
मिठा पिठाचा जोगवा.
मिठा पिठाचा जोगवा.
या ग बायांनो दरबारी.
या ग बायांनो दरबारी.
मला जायचे गुरुवारी ग कोल्हापूरच्या बाजारी.
मला जायचे गुरुवारी ग कोल्हापूरच्या बाजारी.
कोल्हापूरला जाईन.
कोल्हापूरला जाईन.
हिरवा चुडा घेईन.
हिरवा चुडा घेईन.
आईला माझ्या भरीन ग लवकर परत येईन.
आईला माझ्या भरीन ग लवकर परत येईन.
मिठा पिठाचा जोगवा.
पिठा पिठाचा जोगवा.
या ग बायांनो दरबारी.
या ग बायांनो दरबारी.
मला जायचे गुरुवारी ग
कोल्हापूरच्या बाजारी. मला जायचे गुरुवारी ग कोल्हापूरच्या बाजारी.
कोल्हापूरला जाईन.
कोल्हापूरला जाईन.
आईला जोगवा मागेन.
आईला जोगवा मागेन.
लवकर परत येईन ग लवकर परत येईन.
लवकर परत येईल ग लवकर परत येईल.
मिठा पिठाचा जोगवा.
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 आईचा उदय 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 उदय
उदे उदे गंबाबाई.
दुसरा गाण्याला डान्स करा.
चला चला.
सगळ्यांनी एकदा एकदा जोगवा मागा गं. सगळ्यांनी मागायचं एकदा एकदा जोगवा.
सुप्रभात मैत्रिणींनो. बघा आपल्या मैत्रिणींनो किती सुंदर असं देवीचं गाणं बोललेलं आहे. आणि ह्या सगळ्या माझ्या लाडक्या मैत्रिणी, आम्ही रोज एका एका जणी एकीकडे जातो आणि एक एकीकडे असं आम्ही भजन बोलतो, देवीचे गाणं बोलतो.
आनंदाने म्हणायचं, कधी म्हणायचं?
बोला, किती सांगू मी, सांगू कोणाला?
ते छान आहे, छान छान. बोला.
तो डान्स.
हं, हं.
अनिता पुष्पा.
उषा.
आधीपासूनच ना.
हा.
चला ग, मी व्हिडिओ काढते. चला ग चला, मी व्हिडिओ काढते.
थांबा, थांबा, चालू करू नका.
असू दे, असू दे, असू दे. चला चला. कुंकुमार्चन केलेलं आहे देवीचं, आई अन्नपूर्णा मातेचं आणि महावीरचे.
आणि छायाचं पण ऍड करू, छायाची
मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. खेळू चला रंग उधळू चला, आज खेळू चला रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला,
आज आनंदी आनंद झाला.
अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात
पैंजण थरथरले, दिसतो उठून गोरी आल्या नटून,
कान्हा कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या गोपीचा शृंगार केला.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मोत्याची साखळी ओठावरी वासरी, तुझी तुला संगती. कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाळ,
कानाला नावे किती ओ,
रोज खोड्या करू गोप बाळे करू, रोज खोड्या करू गोप बाळे करू, संग सकाळ गोपाळ झाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. खेळ असा रंगला ग खेळणारा रंगला, खेळ असा रंगला ग खेळणारा रंगला, टिपरीवर टिपरी पडे. लपून छपून गिरधारी मारतो ग पिचकारी, लपून छपून गिरधारी मारतो ग पिचकारी, रंगाचे पती चढे.
दिशा खेळ धरती दिशा धुंद झाली दिशा संग आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
चला तर मैत्रिणींनो, हे बघा आपलं सुंदर असं गाणं झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्कीच सांगा. धन्यवाद.
आम्ही माझे.